जानेवारीला पंडित जवाहरलाल नेहरू ऑडिटोरियम, घोले रोड इथं आपण the big green fest असा कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यामध्ये गेले तीन वर्ष अलर्ट संस्थेतर्फे आम्ही पुणे क्लायमेट वॉरियर्स असा उपक्रम राबवतो, ज्याच्यामध्ये ऐंशी शाळांमध्ये सहावी, सातवी, आठवीमध्ये मुलांमध्ये अवेअरनेस आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचे पालक आणि अ, समाजामध्ये सुद्धा जनजागृती व्हावी की आपण आपलं स्वतःचं कार्बन फुटप्रिंट, आपलं स्वतःचं प- होणारं प्रदूषण हे कसं कमी करता येईल ह्याच्यावर आम्ही भर देत असतो. तर त्याचा सांगता कार्यक्रम हा अठरा जानेवारीला होणार आहे. त्याच्यामध्ये वेग वेगवेगळ्या शाळांचे स्टॉल्स असतील, वेगवेगळे एन जी ओजचे स्वयंसेवी संस्था आहेत पुण्यामध्ये, ज्या कोण पाण्यावर काम करतात, कोण एअर क्वालिटीवर करतात, कोण सॉलिड वेस्टवर करतात, त्यांच्या उपक्रमांचं प्रदर्शन त्या ठिकाणी मांडलं जाणार आहे. अनेक पुणेकर नागरिक असे आहेत की त्यांना ह्याच्यात सहभागी व्हायचं असतं, कारण शेवटी हे महानगरपालिकेचं काम असलं तरी नागरिक म्हणून आपली सुद्धा काही फार मोठी जबाबदारी असते. तर ह्याला त्यांना एक्सपोजर मिळावं या दृष्टीने आपण हे स्टॉल्स मांडलेले आहेत. काही जण घरगुती इको फ्रेंडली असे प्रोडक्ट्स करतात. एस्पेशली कोविड नंतर खूप अवेअरनेस बदलला आहे की इको फ्रेंडली प्रोडक्ट्सच आम्ही वापरणार, तर त्याचं आपण एक्झिबिशन मांडणार आहोत. मग काही अ, न- पर्यावरण अ, उद्देशाने तिथं अ, भाषणं ठेवलेली आहेत, ज्याच्यामध्ये पुण्याच्या सिमेंट ज जंगलच आहे आता पुणे शहर, त्याच्या आजूबाजूला कसे बायोडायव्हर्सिटीचे हॉटस्पॉट्स आहेत, त्या त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी जे गडकिल्ले बांधले ते कसे अ, पर्यावरणपूरक बांधले ह्याच्यावर प्रेझेंटेशन असणार आहे. आदिवासी लोकांचं वेगवेगळ्या ठिकाणहून येणार आहेत, आसाम आणि वेगवेगळे स्टेट्समधनं, त्यांनी पण केलेल्या बांबू त्यांचं ड्रॉइंग, आर्ट ह्याचं पण एक्झिबिशन असणार आहे. एवढंच नव्हे पण ते नागरिकांना शिकवणार सुद्धा आहेत ते कसं करायचं, तर त्याची वेगळी आम्ही प्रेस नोट देऊच. आम्ही सगळ्या पुणेकरांना अपील करतो की आपण जरूर ह्या एक्झिबिशनला भेट द्या. अ, सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहापर्यंत हा उपक्रम आहे, अठरा तारखेला पंडित जवाहरलाल नेहरू ऑडिटोरियममध्ये. यामध्ये पुणे महानगरपालिका, कमिन्स, जनवाणी, सृष्टी आणि अनेक वेगवेगळ्या पर्यावरण संस्था ह्याच्यात सहभागी होत आहेत. त्यामुळे आपण जरूर अ, भेट देऊन स्वतःला जीवनशैली आपल्या बदलण्यामध्ये आणि महानगरपालिकेला आपला हातभार लावण्यामध्ये आपण सगळे अ, सहभागी व्हाल अशी.